Mseb महिला अधिकारीसह 3 ते 4 कर्मचाऱ्यांनी वीज ग्राहकांच्या पैशातून केली धाब्यावर पार्टी. नेर तालुक्यातील घटना. घटनेने एकच खळबळ. महिला अधिकाऱ्याला चढली, मग काय, धाब्यावर पार्टी. व्हायरल व्हिडिओत अर्वाच्य भाषेचा वापर. Yavatmal ते नेर मार्गावरील धाब्यावर झाली पार्टी. महिला अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांसोबत केला अश्लील भाषेचा वापर. अधिकारी महिला Mseb विभागातील याची चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुमित सुरेशराव खांदे, सरपंच, ग्रामपंचायत उत्तर वाढोणा तथा युवासेना जिल्हाप्रमुख Yavatmal. 26/7/2025 रोजी नेरच्या महावितरणच्या महिला अधिकारी सौ रोशना राऊत, LDC Ner या पदावर कार्यरत आहे. ती महिला दारूच्या नशेमध्ये सोनवणा सर्कलमध्ये येऊन 20 ते 30 लोकांच्या घरी जाऊन तिने तुमचं वीज बिल मी कमी करून देतो अशा प्रकारचे भाष्य करून गरीब लोकांकडून पैशाची उधळण करत पैसे घेण्याचा प्रयत्न केला आणि तिचे पैसे घेतानाचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. त्यानंतर ती दारुडी महिला इथेच थांबली नाही. गावालगतच आमच्या एक धाबा लागून आहे, त्या धाब्यावर जाऊन तिने आणलेले अंमली पदार्थ, नशेडी अंमली पदार्थ तसेच नशेडी दारू आणून तिने तिथे जंगी पार्टी केली आणि त्या पार्टी करत असताना तिची बोलण्याची भाषा, तिची बोलण्याची पद्धत, तिची शिवीगाळ करण्याची भाषा यावरून ती अधिकारी कशी आहे हे सिद्ध होते. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब संजय राठोड साहेब यांना आम्ही महिलेबद्दल संपूर्ण माहिती देऊन तिची तक्रार केली. तिचे व्हिडिओ सुद्धा आम्ही पालकमंत्री साहेबांना दिले. त्यानंतर तिचे पैसे घेतानाचे फोटो सुद्धा आम्ही पालकमंत्री साहेबांना दिले. पालकमंत्री साहेबांनी तात्काळ वरील वरिष्ठांना दूरध्वनीद्वारे फोन करून संबंधित महिला अधिकाऱ्यावर कडक कारवाई तसेच फौजदारी गुन्ह्याची कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. चौकशी झाल्यानंतर सत्य समोर येणारच आहे, परंतु अशा भ्रष्ट महिला अधिकाऱ्यामुळे बाकी महिलांची आज खाली पाहायची वेळ आली आहे. सदर महिलावर कडक कारवाई करून देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि आपले दोन्ही डेप्युटी CM साहेब शिंदे साहेब आणि आपले पवार साहेब या दोघांनी पण या प्रकरणामध्ये लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई तसेच फौजदारी गुन्ह्याची कारवाई करावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.